नमस्कार, जेवण बनवायला काहीच सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने ही गरम मसाल्याची आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. मस्त थंडगार वातावरणात अगदी झणझणीत आणि अगदी अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. ही एक आमटी असेल, मस्त बारीक चिरलेला कांदा आणि लोणचं पापड असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर ही आमटी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं थोडं भाजून घेऊ शकता. एक छोटा आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या आपण इथे छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आमटी छान तयार होते. तर इथे पाहू शकता वाटण छान अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण इथे फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेले 2 कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा जास्त वापरणार आहोत. कांदा जास्त वापरण्याचं कारण म्हणजे आपण आमटीमध्ये दुसरं काहीही न वापरता ही आमटी बनवणार आहोत. कांदा जास्त वापरल्यामुळे आमटीला चव छान येते आणि लक्षात ठेवा, कांदा हा छान परतवूनच घ्यायचा, म्हणजे आमटीला चव छान येते. तर इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, 1.5 चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा घरगुती कोणता घरामध्ये जो मसाला वापरता तो तुम्ही इथे वापरू शकता. 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. पावडर मसाले गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता पावडर मसाले आपण परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे आमटी छान खमंग आणि अगदी तर्रीदार अशी तयार होते. तर इथे आता पावडर मसाले परतवून झालेले आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं, ते वाटण आपण इथे परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला ही आमटी थोडीशी आंबट म्हणजे थोडंसं टोमॅटोचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. इथे मला टोमॅटो आवडत नाही म्हणून मी या आमटीमध्ये टोमॅटो वापरलेला नाही आहे. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता खोबरं आपण परतवून घेणार आहोत. साधारण तेल सुटेपर्यंत आपल्याला ओलं खोबरं हे कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं म्हणजे आमटीला चव छान येते. ओल्या खोबऱ्यामध्येच आपण आलं आणि लसूणचा वापर केलेला आहे, त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण इथे स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे.
तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे छान तर्रीदार अशी आमटी तयार होते. तर इथे तुम्हाला आमटी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे तर्रीदार अशी आमटी तयार होते. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता आणि चवीनुसार मीठ. कोथिंबीर, मीठ, गरम मसाल्याचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे आणि आता 2 ते 3 मिनटासाठी आमटी उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा स्वाद आमटीमध्ये उतरतो. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आमटीला छान एक उकळ आलेली आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करू शकता. मस्त झणझणीत आणि अगदी चमचमीत अशी गरम मसाल्याची आमटी तयार आहे. तर इथे आमटी तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त थंडगार वातावरणात गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम अशी आमटी असेल आणि सोबत बारीक चिरलेला कांदा आणि पापड असेल तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.